माझे कष्ट आणि माझे प्रयत्न मला आर्थिक यशाकडे नेत आहेत. माझे कष्ट आणि माझे प्रयत्न मला आर्थिक यशाकडे नेत आहेत. संपत्ती मिळवण्याची क्षमता माझ्यात आहे. संपत्ती मिळवण्याची क्षमता माझ्यात आहे. मी माझ्या कर्तृत्वाने आणि मेहनतीने संपत्ती मिळवते. मी माझ्या कर्तृत्वाने आणि मेहनतीने संपत्ती मिळवते. मी विचार करून पैसे गुंतवते आणि योग्य ठिकाणी खर्च करते. मी विचार करून पैसे गुंतवते आणि योग्य ठिकाणी खर्च करते. मी नेहमी आर्थिक भरभराटीचा विचार करते आणि ती माझ्या आयुष्यात प्रकट होते. मी नेहमी आर्थिक भरभराटीचा विचार करते आणि ती माझ्या आयुष्यात प्रकट होते. माझे उत्पन्न दिवसेंदिवस वाढत आहे. माझे उत्पन्न दिवसेंदिवस वाढत आहे. माझ्या कर्तृत्वावर आणि क्षमतांवर माझा पूर्ण विश्वास आहे. माझ्या कर्तृत्वावर आणि क्षमतांवर माझा पूर्ण विश्वास आहे. पैसा हा चांगल्या गोष्टींसाठी वापरण्याचे साधन आहे आणि मी तो योग्य पद्धतीने वापरते. पैसा हा चांगल्या गोष्टींसाठी वापरण्याचे साधन आहे आणि मी तो योग्य पद्धतीने वापरते. पैसा माझ्या जीवनात प्रेम, आनंद आणि स्थिरता घेऊन येतो. पैसा माझ्या जीवनात प्रेम, आनंद आणि स्थिरता घेऊन येतो. पैसे खर्च करताना मला आनंद होतो कारण मी ते सहजपणे परत मिळवते. पैसे खर्च करताना मला आनंद होतो कारण मी ते सहजपणे परत मिळवते. माझ्याकडे भरभराटीचे जीवन जगण्यासाठी आवश्यक ते सर्व काही आहे. माझ्याकडे भरभराटीचे जीवन जगण्यासाठी आवश्यक ते सर्व काही आहे. माझे आर्थिक निर्णय मला अजून भरभराटीकडे घेऊन जातात. माझे आर्थिक निर्णय मला अजून भरभराटीकडे घेऊन जातात. मी पैशाचा आदर करते आणि पैसा माझ्या आयुष्यात वाढतो. मी पैशाचा आदर करते आणि पैसा माझ्या आयुष्यात वाढतो. मी नेहमीच योग्य आर्थिक संधीचा फायदा घेते. मी नेहमीच योग्य आर्थिक संधींचा फायदा घेते. माझे आर्थिक ध्येय स्पष्ट आहे आणि मी त्याच्या दिशेने प्रगती करते. माझे आर्थिक ध्येय स्पष्ट आहे आणि मी त्याच्या दिशेने प्रगती करते.